नमस्कार, मी Nagesh Sharanagat आज आपला चर्चा करण्याकरिता आलो आहे भरपूर दिवसानंतर. महान त्यागी, आजचा विषय आहे महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची जयंती कशाला, काय गरज आहे जयंती करायची. तर आज आपण विशेष या विषयाकडे लक्ष देऊन ऐकावं आणि ज्या कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि विचार आवडल्याच्या नंतर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं, लाईक करावं, कमेंट करावं. तर चला आज पुन्हा एकदा आपल्या विषयाकडे वळूया. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची जयंती कशाला, काय गरज आहे जयंती करायची. तर सेवक बांधवांनो, जयंती कुणाची होते, जयंती कुणाची होते, जयंती कुणाची केल्या जाते? तर ज्या कुणी व्यक्तीने या समाजासाठी, या मानवहितासाठी चांगले कार्य केले असतील अशा लोकांची जयंती साजरी केली जाते. उदाहरणार्थ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, अन्य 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 असे भरपूरसे उदाहरण आहेत की ज्यांची जयंती थाटात साजरी केली जाते. मग आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने असं काय केलं की आज आपण त्यांची जयंती साजरी करतोय? त्याचं कारण काय असेल, काय गरज आहे त्यांची जयंती साजरी करायची? काही गरज नाही, पण का म्हणून आपण करतो? तर 3 एप्रिल 1921ला ठोबरेकर घराण्यामध्ये विठोबाजीच्या पोटी चौथे पुत्र म्हणून जन्मास आलेले जुमदेव विठोबाजी ठोबरेकर 1921ला जन्मास आले. विठोबाजी ठोबरेकरच्या घरी चौथे पुत्र म्हणून बाबा वगैरे 5 भाऊ, बाळकृष्ण, नारायण, जागोबा, जुमदेवजी आणि मारुती असे 5 भाऊ. आणि ह्या 5 भावाच्या कुटुंबात जेव्हा दुःखाची वेळ आली आणि त्या दुःखातून सावरण्याची वेळ आली तेव्हा सर्व कुटुंब एकामेकाच्या सोबतीला होता, एकामेकाच्या सोबतीला होता. पण त्यांनी सर्व देवी देवताचे पूजन केले, डॉक्टर उपचार केला, त्यांना समाधान मिळाला नाही. आणि समाधान मिळाला नाही तेव्हा त्यांना एक व्यक्ती मिळाला, त्या व्यक्तीने त्यांना विधी सांगितली आणि विधी सांगितल्याच्या नंतर जेव्हा बाबा घरी गेले, दुसरा जर व्यक्ती कोणी असता तर विधी मिळाली म्हणता आणि आपले विधीला सुरुवात करता, पण त्यांनी चारही भावांना एकत्रित बसवलं. आपण स्वतः पाचही भाऊ एकत्रित बसले आणि त्या पाचही भावामध्ये ते विधीच्याबद्दल सांगू लागले. विधी जर साधली तर भगवंत मिळेल ना, नाही साधली तर पागल आंधळा जीवन व्यर्थ जाऊ शकत होता, मरण पण म्हणजे मृत्युमुखी पण पडू शकत होती. चारही भाऊ मागं सरकले आणि बाबांनी मला काही झालं तरी चालेल, माझ्या कुटुंबाचा सांभाळ कराल असा म्हणत त्यांनी या विधीची सुरुवात केली. आणि विधीची सुरुवात केल्याच्या नंतर 26 नोव्हेंबर 1945 साली वयाच्या 24व्या वर्षी विधीची सुरुवात केली आणि 6 जानेवारी 1946ला ही विधी पूर्ण झाली, भगवंताची प्राप्ती झाली. आणि त्यानंतर काही कालांतराने 1948 साली शांताबाई रंगारी समाजाची जेव्हा बाई त्यांच्याकडे आली, ते स्वतःच्या गालाचा मांस काढून स्वतः खात होती. तिच्या दोनदा तीर्थ करून दिला, तिच्या जी काही ज्या पद्धतीने त्यांनी करून दिला, 2 वेळेस आराम लागला नाही. तिसऱ्या वेळेस बाबा म्हणाले, अशी कोणती दैवी शक्ती आहे की 33 कोटी देवदेवतेच्या समोर टिकत नाही आहे. तेव्हा बाबांनी वचन दिलं की हा शेवटचा तीर्थ आहे आणि एका भगवंताच्या नावाचा तीर्थ आहे, जर या तीर्थाने समाधान मिळाला तर मी जीवनात एकच भगवंताला मानेन. आणि त्या तीर्थाने त्या बाईला समाधान मिळालं. आणि समाधान मिळाल्याच्या नंतर बाबाचं संपूर्ण जीवन सुखी झालं. सर्व देवी देवतेचं पूजन बंद केलं आणि एका भगवंताच्या मार्गी लागली. 1949 साली फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात 1949 साली मानव धर्माची स्थापना केली. आणि बाबांना असं वाटलं की माझं जीवन सुखी झालं, माझ्यासारखे कितीतरी लाखो सेवक, लाखो लोक या संसारात दुखी आहेत, माझ्यासारखे कितीतरी लोक दुखी आहेत, मी या कृपेला त्यांच्यापर्यंत पाठवीन. आणि बाबांनी या कृपेला निष्काम भावनेने एकही रुपया न घेता, मनात लालच न बाळगता या कृपेला दुखी लोकांपर्यंत निष्काम भावनेने आणि फुकट मुक्त दुखी लोकांपर्यंत पाठविला. आणि त्यावेळेस हळूहळू एक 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 करत 40 वर्षामध्ये बाबांकडे जास्तीत जास्त 40 वर्षामध्ये जास्तीत जास्त 10,000 ते 20,000 सेवक राहिले असतील अंदाजे, परफेक्ट आकडा नाही, अंदाजे 10 ते 20 हजाराच्या आतमध्ये सेवक असतील. पण बाबा जेव्हा 1996ला 3 ऑक्टोबर 1996ला जेव्हा बाबा स्वर्गाला निघाले तेव्हा आम्हा सर्वांना शरीररूपी सोडून गेले, तेव्हा त्यांच्या कार्याची किंमत या लोकांना, दुखी लोकांना कळू लागली. आणि जे 40 वर्षात जितके लोक बाबाशी जुळले नाही शरीररूपी असताना, त्यापेक्षा कितीतरी पटीने, कितीतरी पटीने लोक या मार्गात आले. आणि आज जर सर्व संस्था, मंडळ, संस्था, निवासस्थान सर्वांची जर संख्या मोजलो तर कमीत कमी आपण 8 ते 12 लाखपर्यंत आज आपल्या सेवकांची संख्या आहे. छोटे मोठे पकडला तर 8 ते 12 लाखापर्यंत आज आपल्या सेवकांची संख्या आहे. आणि आज या लाखो लोकांचं, या लाखो सेवकांची जो ग्रस्ती आज उंचावलेली आहे, आज जो आम्ही हसत खेळत जीवन जगत आहोत, त्यामध्ये सर्वात मोठा योगदान महान त्यागी बाबा जुमदेवजीचं आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्माची स्थापना केली आणि मंडळाची स्थापना केली आणि त्या मंडळाच्या अंतर्गत काही नियम आहेत. या मार्गाच्या, या धर्माच्या अंतर्गत काही नियम आहेत. तत्व शब्द नियम शिकवण आहे. त्या शिकवणीच्या माध्यमातून लाखो लोकांचे दारू बंद झाली. लाखो लोकांची दारू, जुवा, कमळाची काती, पटाची होड, जुवा, विविध लॉटरी, विविध प्रकारचा जो इतर खर्च होता तो बंद झाला आणि तो त्याच्या ग्रस्तीचा कामात आला. बाबांमुळे एक योग्य चालना मिळाली, व्यसन सुटले. गावामध्ये ज्यांची कवडीची इज्जत नव्हती, ज्यांची कवडीची इज्जत नव्हती त्या लोकांना सुद्धा इज्जत मिळायला लागली. व्यर्थ तरीकेने जे अंधश्रद्धेमध्ये आम्ही फसलो होतो, भगत जो देवांनी, तांत्रिक मांत्रिक जो विविध प्रकारचे जो आमच्या डोक्यामध्ये जो जुने विचार होते त्या जुन्या विचारांना बाजू करून बाबांनी आम्हाला एक नवीन जीवन दिला. जे सरकारने नंतर सुरू केलं, सरकारने नंतर सुरू केलं कुटुंब नियोजनाचं, तो कार्य बाबांनी 1984, 83, 84, 85च्या म्हणजे त्या काळात बाबांनी त्या काळात तो नियम लागू केलं. आपले कुटुंब मर्यादित ठेवणे, हम दो हमारे दो, असे विविध जो कार्य आहेत ते महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या या मानव धर्माच्या शिकवणीच्या माध्यमातून, या मानव धर्माच्या शिकवणीच्या माध्यमातून, तत्वशब्द नियमाच्या माध्यमातून सेवकांना जागविलं. आणि आज लाखो कुटुंबात ज्यांच्याकडे अगरबत्ती घ्यायला पैसे नव्हते, ज्यांच्याकडे अगरबत्ती घ्यायला पैसे नव्हते, आज त्यांच्याकडे लाखो रुपयाच्या गाड्या आहेत. जे पाठीवर हमाली करत होते, ज्यांच्या वडिलांनी पाठीवर हमाली केली, अशा लोकांना त्यांचे जो हमालाचे मुलं आहेत आज 4 चाकी गाडीना, 2 चाकी गाडीना, चांगल्या घरामध्ये, चांगल्या राहणीमानात, उच्च उंच वस्त्रामध्ये आज जीवन जगत आहेत. हे कुणामुळं झालं साध्य? महान त्यागी बाबा जुमदेवजीमुळं. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी जे कार्य केले ते कार्य अनमोल आहेत, ज्यांचा काही मोल नाही, ज्यांचा काही मोल नाही. आम्ही कोणतीही बाबांच्या जीवनाविषयी किंवा बाबांच्या विषयी आम्ही कितीही रुपये दिलो तर आम्ही बाबांचं उपकार, बाबांचं जे शिकवण आहे त्या शिकवणीच्या परतफेड करू शकत नाही. बाबांनी जो केलं ते आम्ही करू शकत नाही आहे. आणि म्हणून आज जे आमचं जीवन, आमचं जो राहणीमान उंचावलं आहे, जो आज मी तुमच्यासमोर बोलत आहो, आज जो मी तुमच्यासमोर बोलत आहो, हे धन्य उपकार, हे जो धन्य आहेत उपकार, हे महान त्यागी बाबा जुमदेवजीचे आहेत. कारण मी 33 कोटी देवी देवता पूजा करणाऱ्या पुजारीचा एक महाराजचा मुलगा आहे. मी एक महाराजचा मुलगा आहे आणि मी महाराजचा मुलगा असून सुद्धा 33 कोटी देवी देवताच्या 24 वयाच्या 24 वर्षापर्यंत मी सुद्धा 33 कोटी देवी देवतेचं पूजन केलं. पण जेव्हा माझ्यावर संकट आले कोणी धावून आला नाही. आणि मी जेव्हा मानव धर्म स्वीकारला, मी माणुसकीने वागत नव्हतो, एक नंबरचा मुजोऱ्या करत होतो, माझी कवडीच इज्जत नव्हती. असे माझ्यासारखे किती आहेत ज्यांची कवडीच इज्जत नव्हती, माझी कवडीच इज्जत नव्हती, पण आज मला मान सन्मान, सर्व लोक मान सन्मानाने बोलतात, मान मर्यादाने बोलतात. मला नाग्याचा नागेश दादा बनवून ठेवला. ही महान त्यागी बाबा जुमदेवजीची कृपा माझ्यावर झाली. अशीच कितीतरी लाखो लोकांवर, कितीतरी गरीब दुखी लोकांवर ही कृपा झाली आणि आज ते परिवार, ते कुटुंब आनंदाने जीवन जगत आहेत. आणि म्हणून अशा थोर पुरुषांची, अशा थोर पुरुषांची, अशा महान त्यागीची जयंती आम्ही साजरी करायलाच पाहिजे. ते पण थाटामाटाने महान त्यागी बाबा जुमदेवजीची जयंती साजरी व्हायलाच पाहिजे. जसं जमतं त्या पद्धतीने आपण जयंती साजरी करूया, लेकिन जयंती साजरी केल्याच पाहिजे. कारण ते सरते शेवटी एक काय म्हणतात, योग पुरुष आहेत, योग पुरुष आहेत बाबा. कोणी भगवान रूपी म्हणत असतील, पण मी बाबांना योग रूपी म्हणतो. आणि अशा योग पुरुषाची, अशा योग पुरुषांची जयंती थाटात साजरी व्हायलाच पाहिजे. आपल्याला कारण समजलं असेल की आपण महान त्यागी बाबा जुमदेवजी जयंती यांची जयंती कशाला साजरी करायला पाहिजे, तुम्हाला विषय समजला असेल. जर आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.